नमस्कार, जय हिंद सर्वांना. नमस्कार बंधू भगिनींनो, महत्वाची योजना बघा, लाडकी बहीण योजनेनंतर सर्वात महत्वाची योजना, जी योजना सर्वाधिक सत्तावीस हजार रुपये वर्षाला मिळतात आणि बावीसशे पन्नास रुपये महिन्याला मिळतात, पण अनेक जणांना ही योजनाच माहिती नाही. योजना कुठून अंमलबजावणी करायची, कुठून त्याचा फॉर्म आणायचा, या योजनेविषयी अनेक जण अनभिज्ञ आहेत. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना, या योजनेला दर महिन्याला बावीसशे पन्नास रुपये मिळतात आणि वर्षाला एक सत्तावीस हजार रुपये मिळतात. तर यांनाच या योजनेचा लाभ, आता या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, ठीक आहे, अर्ज कुठं करायचा आहे, सर्व या प्रश्नाची तुमची उत्तरे दिली जाणार आहेत. आवडलं लेक्चर तर लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर पहा वर्षाला एक साधारणतः सत्तावीस हजार रुपये मिळतात आणि महिन्याला बावीस म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर सर्व याची माहिती आहे ती आपण या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, चला, आणि सर्व तुमचे जे मित्र आहेत सर्वांना शेअर करा, कारण खूप महत्वाची माहिती, अतिशय महत्वाची माहिती आहे, कारण अनेक जण अनभिज्ञ आहेत, अनेक जणांना माहितीच नाही त्या ठिकाणी या योजनेसंदर्भामध्ये. ठीक आहे, तर काय योजना आहे, तर योजनेचं नावावरून तुम्हाला त्या ठिकाणी कळालं असेल की आता जशी लाडकी बहीण योजना गाजली आहे, तर ही सुद्धा एक अनाथ गरीब मुलांसाठी योजना आहे. तर त्या योजनेमध्ये काय आहे, पहिलं सुरुवातीचं नियम अटी काय त्या योजनेमध्ये, तर बघा एकल पालक म्हणजे ज्या मुलांचं आई वडील, बघा एकल पालक महत्वाचा शब्द आहे. कुणासाठी योजना आहे, ज्या मुलांचे आई किंवा वडील वारले आहेत त्या सर्वांना शेअर करा. प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी बघा महत्वाची योजना आहे, तुम्हा सर्वांना माहिती असावीच. गावामध्ये तुम्ही पाहिलं असेल कोणाचे वडील वारले असेल, कोणाची आई वारली असेल, अनाथ मुलं आहेत, तर त्या अशा पालक असलेल्या एक पालक म्हणजे आई असेल, वडील असेल किंवा आई नसेल, वडील नसेल, या सर्व मुलांना, कारण ही योजनाच माहिती नाही, अनेकांना माहिती नाही मुलांना, बघा अशा मुलांना कॅन्सर किंवा एच आय व्ही बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकांच्या मुलांना, बघा तुरुंगात असलेल्या कैद्याच्या मुलांना ही योजना मिळते. याची नियम अट का आहे बघा, एकल पालक म्हणजे ज्याची आई वारलेली किंवा वडील वारलेले आहे किंवा कॅन्सर जाऊन किंवा एच I होऊन बाधित होऊन दुर्धर आजार होऊन पालक वारलेले आहे किंवा ज्या मुलाचे तुरुंगामध्ये असलेले कैदी आहे त्यांचा मुलगा आहे, तर त्या सर्वांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. काय, अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना, किती दोन मुलांना दोन अपत्य, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला बघा म्हणजे शून्य वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंत, किती अठरा वर्षापर्यंत प्रत्येकी दोन हजार दोनशे पन्नास रुपये महिन्याला मिळणार आहेत. त्यामुळे दोन्ही अपत्याचे स्वतंत्र फॉर्म भरायचे. बघा दोन्ही अपत्याचे त्या ठिकाणी काय करायचे, स्वतंत्र फॉर्म भरायचे आहेत. आणि नुसत्या त्या ठिकाणी सा-, सोलापूर जर जिल्हा घेतला, केवळ सोलापूर जिल्ह्यात पाचशे अठ्ठ्याऐंशी मुलांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. घटस्फोटित आहात, परित्यक्त्या महिलांच्या मुलांनाही हा लाभ मिळतो. बघा, घटस्फोटित महिला आहे, परित्यक्ता महिला आहे, त्यांची जी मुलं आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळतो. फक्त घटस्फोटित महिलांनी घटस्फोट झाल्याचं कागदपत्रासह अर्ज करावा. तर ज्या महिला पतीपासून विभक्त राहत आहेत त्यांनी तसे पुरावे व सक्षम अधिकाऱ्याच्या सहीचे पत्र सादर करावे तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरी महत्वाची इथं बघा, आवश्यक कागदपत्र कुठले आहेत याचा छापील अर्ज कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून घ्यायचा. कुठून घ्यायचा अर्ज? तुम्हाला पंचायत समितीमध्ये जायचं, बाल विकास समिती तिथं असतो विभाग, त्या विभागात जायचं, अर्ज घ्यायचा. तिथून सरळ सरळ कुठं जायचं नाही, पंचायत समितीला जायचं. कागदपत्र कुठले आहेत बघा, योजनेचा विहित नमुन्याचा अर्ज जो तुम्हाला पंचायत समितीमधून घ्यायचा. दोन नंबर तुमचं पालकाचं किंवा बालकाचं आधार कार्ड झेरॉक्स, दोन नंबरचं मुलाचं शाळा शाळेचं बोनाफाईड सर्टिफिकेट, ठीक आहे, टीसी चालते. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न दाखला जो आता तुम्ही लाडली बहीणसाठी काढताय तो उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा. पालकाचे मृत्यू झाले असल्यास त्याचा दाखला, मृत्यू प्रमाणपत्र जे आणतात त्याची झेरॉक्स चालते. पालकाचे रहिवासी दाखला, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका, त्यांचा जो रहिवासी दाखला आहे तो घ्यायचा. मुलांचं बँकेचं पासबुक झेरॉक्स आणि ते नसल्यास पालकाचं बँकेचं पासबुक झेरॉक्स चालतं. मृत्यूचा अहवाल कशामुळे झाला, कोविडने झालेला आहे मृत्यू, कशामुळे झालेला आहे तो अहवाल त्या ठिकाणी सादर करायचा, म्हणजे त्या कागदाला जोडायचा आहे. रेशन कार्ड असेल तर त्याची झेरॉक्स लावायची. घरासमोर पालकासोबत बालकाचा फोटो घ्यायचा आहे, तो चार बाय सहा फोटो पोस्ट कार्ड करायचा आहे, आकारचा रंगीत फोटो ठेवायचा आहे. दोन मुलं असल्यास दोन्ही मुलासोबत पालकांनी त्या ठिकाणी फोटो घ्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी कोणी एक असेल, पालक वडील असेल, आई असेल, कोणी बरं का. मुलाचे पासपोर्ट आकाराचे तीन फोटो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे. हे महत्वाचे दहा डॉक्युमेंट होते, अजून डॉक्युमेंट घेतो मी त्यावरती. आता इथे बघा, सोलापूर हा एक जिल्हा आहे. या सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेतून एकल पालक असणाऱ्या मुलांना आता दोन हजार दोनशे अगोदर हजार रुपयेच मिळत होते, आता दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात. या योजनेत पूर्वी एक हजार म्हणजे अकराशे रुपये मिळत होते, एक हजार शंभर रुपये मिळत होते, त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. विधवा असेल, घटस्फोटित महिला असेल, तसंच त्या ठिकाणी अनाथ बालक असेल, या सर्व योजना मिळवण्यासाठी महिला आणि बालकल्याण बघा कुठे जायचं तुम्हाला, महिला व बालकल्याण विभाग अर्ज करणे आवश्यक आहे. आता कुठं भेटतोय तुम्हाला? पंचायत समिती सर्वांना माहिती आहे, काय माहिती आहे? पंचायत समिती, ठीक आहे. पंचायत समितीमध्ये जायचं, तिथं महिला व बालविकास बालकल्याण किंवा बालविकास नावाचा विभाग आहे, तिथं जायचं, तिथून तुम्हाला तो अर्ज घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, हे सोलापूरचं झालंय महत्वाचं, घेतलं.
महिला व एकात्मिक बाल विकास विभागाच्या कार्यालयामध्ये जायचंय. पंचायत समिती दिसतंय इथं तुम्हाला, पंचायत समितीमध्ये जायचं. कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून, कोणाकडून घ्यायचं तिथे गेल्यानंतर कुटुंब संरक्षण अधिकारी असतं त्यांच्याकडून तुम्हाला अर्ज पूर्ण भरून तालुका स्तरावर तपासून घ्यायचा आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी बाल कल्याण समितीसमोर मुलांना सक्षम नेऊन फॉर्म जमा करायचा आहे. आवश्यक आहे. कोरोनानंतर या योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून सध्या जिल्ह्यात फक्त सोलापूर जिल्ह्याचा पाच हजार आठशे लाभार्थी या योजनेचा त्या ठिकाणी काय घेत आहे, लाभ घेत आहे. या दरम्यान योजनेत सुरुवातीला अर्जदारांची गृह चौकशी करण्यात येते आणि पालकांचं उत्पन्न एक लाख रुपये पर्यंतच असावं, जास्त असेल तर त्याचा लाभ. बघा इथं पाहिलं असेल तुम्ही, मंत्रिमंडळाने बाल संगोपन योजनेच्या सहाय्यक अनुदानामध्ये मोठी वाढ केलेली आहे. अगोदर पाहिलं असेल तर बाल महिला व बालविकास विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या बाल संगोपन योजनेच्या सहाय्यक अनुदानात मोठी वाढ झाली. पहिलं बघा, परिपोषण अनुदान अकराशे पन्नास रुपये होतं, आता पंचवीसशे रुपये झाले. पालकाला अकराशे रुपयावरून बावीसशे पन्नास रुपये झाले आणि संस्था एकशे पंचवीस रुपयावरून अडीचशे रुपये झालेले आहे. ठीक आहे, तर एकंदरीत शहात्तर पॉईंट बहात्तर कोटीचा अतिरिक्त खर्च राज्य सरकारवर या योजनेमुळे पडणार आहे. एकूण खर्च एक महिला व बालविकास विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या बाल संगोपन योजनेच्या सहाय्यक अनुदानामध्ये वाढ त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बाल संगोपन योजना या योजनेअंतर्गत पात्र मुलांना एका मुलांसाठी बावीसशे पन्नास रुपये दर महिन्याला मिळतात आणि वर्षाला एक सत्तावीस हजार रुपये मिळतात. हे पैसे एक अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला ते मिळणार आहेत. किती? अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता बाल संगोपन योजना तुम्हाला सांगितलं याच्यात डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत, तर तेच डॉक्युमेंट या योजनेसाठी करायचा अर्जाचा जो नमुना आहे त्याची झेरॉक्स घ्यायची. तर त्या ठिकाणी ई महा सेवा केंद्र सेतू आहे तिथं सुद्धा मिळतं. ठीक आहे, पंचायत समितीचं बालविकास केंद्र आहे किंवा बालविकास विभाग आहे तिथं सुद्धा तुम्हाला मिळतं. मुलांचं शाळा सोडल्याचं बोनाफाईड असेल किंवा जन्म दाखला असेल चालतो. आधार कार्डचे झेरॉक्स लागते पालकाचे सुद्धा आणि बालकाचे सुद्धा. तलाठीचा उत्पन्नाचा दाखला चालतो. ठीक आहे, तहसीलचा काढायची गरज नाही किंवा काढला तर हरकत नाही. पालकाचा मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र आई किंवा वडील जे कोणी झाले असेल ते त्यांचं लागतं. पालकाचा रहिवासी दाखला लागतो, तो ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिकेचा असेल. मुलांचं त्या ठिकाणी बँकेचं पासबुक नसेल तर वडिलाचं किंवा आईचं बँकेचं पासबुक सुद्धा चालतं. मृत्यूचा अहवाल कोविडमुळे झालाय, कशामुळे झालाय ते संपूर्ण. पात्रता काय, या योजनेची महत्वाची पात्रता, लाभार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा महत्वाची. त्याच्यानंतर त्याचं वय एक झिरो म्हणजे लहान एखादा मुलगा असेल, लगेच आई वडील वारले असेल तरी चालतं. शून्य वर्षे ते अठरा वर्षापर्यंत तुम्हाला बावीसशे पन्नास रुपये दर महिन्याला मिळते. अर्जदार या योजनेच्या निकषात बसला पाहिजे, जे काही निकष आहेत ते अनाथाचे. एका कुटुंबातील दोन किंवा जास्तीत जास्त किंवा फक्त दोन मुलांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळतो. एका कुटुंबामध्ये दोन व्यक्ती. ठीक आहे.
चला, ही महत्वाची त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. फॉर्म कुठून भरायचा आहे तर पंचायत समितीला जायचंय, महिला बालविकास तिथं विभाग असतो तिथून तुम्हाला फॉर्म घ्यायचा आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त इतर काही माहिती मिळाली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचेल. चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करायला लावा, जे मंडळी आहेत त्यांना सुद्धा शेअर करायला लावा. ओके, थांबतोय, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. काही माहिती असेल नवी तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जे कुठले नवीन नोटिफिकेशन असेल, शासनाच्या योजना असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचले जातील.